मित्र आमचे अविनाश जाधवजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते सन्मान्य श्री सावंतजी सरचिटणीस सन्मान्य संदीप दळवेजी सन्मान्य गजानन राणेजी जिल्हाध्यक्ष आणि आमच्या मराठा समाजाचे नेते धीरज महिला <laughs> जिल्हाध्यक्ष फर्नांडिस ताई नाही जिल्हाध्यक्ष आमचे देक्ष्या। <notplayer> केसरकरजी देक्ष्या संपर्क अध्यक्ष सन्मान्य शिंगाडीजी सन्मान्य दया मेस्त्रीजी सन्मान्य साठमजी सन्मान्य महेश परब उपस्थित असलेले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्वच प्रमुख पदाधिकारी उपस्थित असलेले सिंधुदुर्ग रत्नागिरीचे सर्वच प्रमुख प्रावुग। पदाधिकारी उपस्थित सर्वच तरुण मित्रांना लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आर पी आणि अन्य घटक पक्ष एकत्र मिळवून आपण सर्वजण ही निवडणूक लढवला आहोत मी सर्वात प्रथम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख सन्मान्य राजसाहेब ठाकरेंचा मनापासून आभार माने की त्यांनी देशाचे पंतप्रधान सन्मान्य मोदी साहेबांना पाठिंबा दिला आणि त्याचमुळे आज आपण सगळेजण एकत्र बसलेलो असतो मी आमच्या अविनाशजींना इथून नेत असताना सांगत होतो की नियतीने उद्धव ठाकरे बरोबर फार वाईट खेळ केलेला आहे विचाराने फार प्रयत्न केला राजसाहेब वेगळे व्हावे राणे साहेब वेगळे व्हावे शिवसैनिक वेगळे व्हावे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब मनातच जे होत ते आजच्या क्षणी आपल्या घडताना आपल्याला आजची जी परिस्थिती आहे आपण सगळेजण एकत्र म्हणून लोकसभेच्या निमित्णदुर्गाचे महायुतीचे उमेदवार सन्मान्य राणे साहेबांच्या प्रचारासाठी एक दुसऱ्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करायचं आहे आम्ही असो जाधव असतील किंवा आमचे देशपांडे असतील आम्ही सगळे जर वेगवेगळ्या पक्षामध्ये असलो तरी पण आपण एक दुसऱ्याच्या आम्ही संपर्कातले असलेले सगळे लोक आहोत विविध विषयावर एक दुसऱ्याशी बोलत असतो चर्चा करत असतो आमचे तरुण नेते युवा नेते आमचे अमित ठाकरेजींबरोबर सातत्याने संपर्कात असतो आणि त्यामुळे आपले झेंडे वेगवेगळे असले तरी भगव्या रंगाच्या निमित्ताने आपण कायमस्वरूपी एकत्र आहोत जेवढी भावना आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे सगळ्यांच्या मनामध्ये या काम आपले सगळे प्रमुख आपल्याला सांगतीलच पण भारतीय जनता पक्ष आणि त्याचे प्रतिनिधी म्हणून जसं मी इथे उभा आहे मी आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्वच माझ्या कार्यकर्त्यांना सहकार्यानं मी सांगेल मेहनत घ्या माध्यमातून आमच्याकडे मतदित्य वाढवण्यामध्ये जो हातभार लावाल त्या सगळ्याची जाणीव ही चार जून नंतर ठेवली जाईल असा शब्द मी तुम्हाला आठवण असाच मनामध्ये चिंतू परंतु बिलकुल आणू नका नुसतं आपण या निवडणुकीमध्ये राब राब राबतोय मग चार जून आम्हाला विचारतील का हा प्रश्न तुम्ही कधी काढू मुळामध्ये मध्ये साहेबांना जे चे है। लोका चे। है लोका ले जे लोक ओळखतात त्या सगळ्या लोकांना माहिती आहे ते साहेबांनी एकदा हात मैत्रीचा पुढे घेतला तर ते कधी मागे घेत नाही याचा अनुभव असंख्य लोकांना हात आणि राणे साहेब असतील आमचे राजसाहेब असतील यांच्या मधलं जे काही नातं आहे ते राजकारणाच्या पलीकडत आहे आम्ही राजकारणा विषय नाही आहे आणि आता तर अतिशय सुवर्ण संधी आलेली आहे मी कालच अविनाशजी बोलत होतो की आपल्याला राजसाहेब आणि राणे साहेबांना परत एकदा व्यासपीठावर जनतेसमोर भाषण करत निमित्ताने आपल्याला एकत्र पाहण्याची आमच्या सगळ्या जणांची इच्छा आहे आणि ती या निमित्ताने या लोकसभेच्या निमित्ताने आपण एक प्रचाराची एक जेव्हा एकदम जेव्हा तापेल जेव्हा इथे आपले इकडचे तिकडेचे उभाट्याचे प्रमुख हे सगळे येतील आणि त्यांचा सगळा थोबाड उघडल्यानंतर आपण आपले हुकुमेचे दोघे दोन्ही जे पुढे करू आणि जो काय कार्यक्रम करायचा तो व्यवस्थित आपण आपल्याला पद्धती का जसं आमच्या धीरजनी बोलला तेव्हा फार पडपड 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 सुरू आहे राज साहेबांनी का भूमिका घेतली राज राजसाहेबांसारखे दूरदृष्टी असणारे नेते ते फार विचारपूर्वक भूमिका मांडणाऱ्या पैकी आहे ते काय कुठेतरी विषय बोलून जात नाही त्यांच्यामध्ये आणि उद्धव ठाकरे मध्ये लहानपणापासून बघतोय बाळासाहेबांचे सगळे गुण कोणी घेतले असतील तर ते आदरणीय साहेबांनीच घेतलेले आहेत हे आम्ही नेमकी सांगतो आणि त्याचा अनुभव आम्हाला सगळ्या जणांना आहे एका फक्त निवडणुकीपुरते सांगण्याचा विषय नाही हे उद्धव ठाकरे किती बोलतात आज इंडियन मध्ये कुठले तरी इंटरव्ह्यू दिलाय पत्रकार मित्रांनी सकाळी महाशय बोलतात निवडणुकीच्या निमित्ताने फडणवीस आमच्या फडणवीस साहेबांनी उद्धव ठाकरेंना आदित्य ठाकरे बद्दल बोलत असताना असं सांगितलं की बाबा मी ह्याला पुढच्या पाच वर्षामध्ये आदित्य ठाकरेला मुख्यमंत्रीची मी ट्रेनिंग देतो आणि मग मी राष्ट्रीय राजकारणात ज्याचं विचारायचं अजूनपर्यंत लग्न जमत नाही जो करणार आहे स्त्रीशी करणार आहे हे कळत नाही ज्याला मेल फिमेल बातरूम माहीत नाही जो बोलत असताना नेमकं कोण बोलते की कोण बोलतो हे कळत नाही आणि ज्याला घरामध्ये कारकून नोकरी देईल का ठाकरेला आता खरं म्हणलं तर जे मानेचे घेतलेले औषध ना त्याच्यावर डोक्यावर परिणाम व्हायला सुरू झालाय ते इंटरव्ह्यूच्या निमित्ताने कळलेलं आहे म्हणून जे काय बडबड करायचं बडबडून दे कारण बड़ आता येईल काही दिवस आहे तो आणि त्याची बबली बंटी बबली आहे ना उद्धव ठाकरे संजय राजाराम बंटी बबली आहे आपसात फिरतात आता रश्मीताय ना हे कितपत पटते माहीत नाही तर हे दोघं एकत्रच फिरत असतात आणि मी ऐकलं एकच हॉटेलमध्ये हो� राहतात तुमचं माहित नाही पण एकाच हॉटेलमध्ये राहतात पण अशा विषय अशा लोकांनी आमच्या फडणवीस साहेबांबद्दल आमच्या राज साहेबांबद्दल साहेबांबद्दल तोंड उघडावं हे लोकांची ही लायकी आहे का की आपण या पुढच्या निमित्ताने निवडणुकीच्या निमित्ताने त्यांचा हिशोब करू फक्त आपल्या सगळ्यांना मी आपल्याला सांगतो ते ह्या निवडणुकीच्या निमित्ताने आता आपण सगळेजण जे एकत्र आलोय आता भविष्यामध्ये हा सभिकॉलचा मजबूत जोड असला पाहिजे अशा ताकदीने आपण सगळेजण एक दुसऱ्या बरोबर आणि मी तुमच्या सगळ्यांच्या प्रमुखांच्या समोर सांगतो मी स्वतः एका भागाचा आमदार आहे आपण चार जून नंतर आपल्या विचाराचा खासदार पण आपल्याला इथे राणे साहेबांच्या रूपाने भेटणार आहे म्हणून आज जसं आपण भेटलो तसं चार जून नंतर आपल्या आपल्या विभागातले जे जे विकास काम आहे जे जे निधी आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेने म्हणून आमच्याकडे आणाल त्या प्रत्येक निवेदनाला न्याय देण्याचं काम हे आम्ही आमच्या माध्यमातून आता काही सोशल मीडियाच्या का जमानामध्ये शब्द फिरू शकत नाही सगळे तरी व्हिडिओ रेकॉर्डिंग करतो त्याचाही काय विषय नाही आणि हेही सांगतो आपल्या सगळ्या प्रमुखांना आता या निमित्ताने एकत्र आलो ह्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुका लागतील ही काय सीट बुक आहे बाजूची पण बुक आहे म्हणून त्याचं काय आपल्याला माहित नाही पण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये जसा आपण जिल्हा परिषद पंचायत समिती जवळ जाऊ तेव्हा तेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पण कार्यकर्त्यांना आमच्या बरोबर न्याय दिला नाही एवढा विश्वास जय आणि नुसतं तिकीट पर्यंत नाही अविनाश त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी पण माझी असेल हे मी तुम्हाला या निमित्ताने तुम्हाला आपण सगळेजण एकत्र मिळून आता ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपली जिथे जिथे ताकद आहे जिथे जिथे आपल्याला वाटतं ते तुम्हाला मी जायची गरज आहे कुठे निलेशीची जायची गरज आहे कुठे राणे साहेबांची सभा किंवा बैठक लावण्याची गरज आहे हक्काने घरापर्यंत द्या हक्काने आमच्याशी संपर्क करा हे आपले आपल्या आपल्या पद्धतीने राज्यभर फिरत असतील आपल्या आपल्या मतदारसंघ सांभाळतील पण तुम्ही सगळेजण ज्या ज्या गावातून आहात ज्या ज्या तालुक्यातून आहात आपण हक्काने आमच्याकडे या चर्चा करा सांगा इते इते की इथे जी इथे आपल्याला जायची गरज आहे इथे गेल्यानंतर दादांचे मतदान भाग्य आपल्या उमेदवाराचं मतदान वाढू शकतं हे ज्या ज्या सूचना मार्गदर्शन आपल्याकडून ये त्या सगळ्या गोष्टी पूर्ण केल्या जाईल हे या तुम्हाला या निमित्ताने मी विश्वास देतो सॉरी मी थोडा अगोदरच बोलायची परवानगी मागितली कारण प्रचाराचे दिवस आहेत वीसच दिवस आहेत आणि त्याच्यामध्ये दोन्ही जिल्हे फिरायचे आहेत ठरलेलं की बाबा अशा अशी तुमची आज बैठक आहे रवी चव्हाण साहेबांची पण चर्चा झाली ठरलं की बाबा आपण एकत्र मिळून आपल्या कार्यकर्त्यांच्या समोर जायचं त्यांना विश्वास द्यायचा हे नातं हे आमच्या राज साहेबांचं आणि राणे साहेबांचं आणि भारतीय जनता पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण आणि शिवसेना आणि सगळ्या लोकांचं एक घट्ट नाटक हे भविष्याच्या पण दृष्टिकोनातून आपल्याला घेऊन जायचं आहे एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो परत एकदा मला इथे बोलवल्याबद्दल आदर सत्कार केल्याबद्दल मनापासून आपले आभार मानतो इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र गरजा हिंदुस्थान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा